पाणीपुरीची पुरी एकदम फुगलेली आणि एकदम कुरकुरीत घरी कशी बनवायची ना सोप्या पद्धतीने, ते आज दाखवणार आहे. त्यासाठी काय करायचं मग, मोठाला रवा नसतो का, तो घ्यायचा एक वाटी, त्याच वाटीने अर्धी वाटी कणिक घ्यायची म्हणजे गव्हाचं पीठ. आणि आता त्याच वाटीने एक वाटी गरम कडकडीत पाणी करून घ्यायचं बरं का, आणि थोडं थोडं टाकून याला मळून घ्यायचं. पाण्याचं प्रमाण आहे ना जास्त ना कमी बरं का, एक वाटी सांगितली ना तेवढं बरोबर त्याच्यामध्ये घालायचं. पीठ मळताना ना असं हाताच्या पंजाने मळायचं बरं का, म्हणजे चांगलं असं रगडलं जातं. आणि नंतर काय करायचं, गोळा करून घ्यायचा त्याचा आणि झाकून ठेवायचा वल्ल्या कपड्याने कॉटनच्या एखाद्या आहे ना, एक तासासाठी या गोळ्याला साईडला करून ठेवायचं. आणि एक तासाने परत काढायचं आणि परत 2-3 मिनिटं चांगलं याला मळून घ्यायचं. मग चांगलं एकजीव झाला पाहिजे, जो रवा आहे ना तो फुगला जातो मग, आणि आटा आहे ना थोडा असा टाईट होऊन जातो. आणि मग काय करायचं, मळून घेतल्याच्या नंतर आहे ना कापून घ्यायचं असा, आणि चाकूनी सगळे सारखे उंडे येतात ना म्हणून असे चाकूनी बारीक बारीक त्याचे कापून घ्यायचे. आणि कापल्याच्या नंतर असे गोळे करायचे आणि त्याच्यावर थोडं तेल टाकायचं म्हणजे ते चिटकत नाहीत एक दुसऱ्याला. आणि मग लगेच लाटून घ्यायचे. आणि लाटताना बघा जास्त पातळ नाही जास्त जाड नाही, सगळीकडून सारखं हलक्या हाताने लाटायचं, म्हणजे जास्त जोर पण त्याच्यावर पडत नाही, नाही तर मग अशी चपकी मपकी होते, कुठं फुगती कुठं नाही फुगत. असं हलक्या हाताने सगळीकडून सारखी लाटायची म्हणजे छान पुरी होते. मग परत वल्ल्या कपड्यावर आहे ना पुऱ्या टाकायच्या आणि त्याच्यावर पण वल्ल्या कपड्याचं झाकण ठेवायचं. सगळ्या पुऱ्या एकदाच लाटून घ्यायच्या आणि सगळ्या पुऱ्या लाटायचं लगेच तेल ठेवायचं. आणि मग तेल गरम झालं का लगेच एक एक पुरी उचलायची. जशी पुरी उचलली ना आपण त्याच तो जे पुरीचा असा खालचा भाग होता ना कपड्यावर तोच भाग तेलात टाकायचा बरं का. मेन ते बरं का पुरी फुगायचं कारण आणि कडकडीत व्हायचं कारण, त्याच्यामुळे ना असं तोच भाग टाकायचा आणि चांगलं तळून घ्यायचा. आणि गॅस ना मीडियम हाय असा ठेवायचा, लो तो बिलकुल करायचाच नाही. आणि मग घ्यायच्या तळून अशा मीडियम मोठ्या गॅसवर अशा तळून घ्यायच्या आलटी पलटी करून आणि छान कुरकुरीत येतात. आणि तरी पण कुरकुरीत नाही झाले ना मग काय करायचं, परत आहे ना डबल पुऱ्या टाकायच्या अशा तेलामध्ये तळून पण नंतर परत टाकायच्या, मग परत आणखीन कुरकुरीत नक्की होणार. मग आता पहिल्यांदा नाही झाल्या ना नंतर तर नक्कीच होणार. आणि मग काय झालं ना पुऱ्या रेडी एकदम मस्त, अशा करून बघा बिलकुल बिघडणार नाहीत पुऱ्या. आणि मग काय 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 करायचं, अर्जंटमध्ये पाणी करायचं असेल ना तर काय करायचं, पुदिना असला घरात तो घ्यायचा थोडासा, कोथिंबीर घ्यायचा आणि चीज भिजू घालून घ्यायची थोडीशी, गूळ टाकायचं त्याच्यात, मीठ टाकायचं, अद्रक आणि मिरची टाकायची आणि याला बारीक करून घ्यायचं बरं का. आणि पाणी टाकायचं मग पाहिजे तसं मीठ टाकायचं, पाणीपुरीचा मसाला टाकायचा त्याच्यामध्ये, झालं पाणी तयार. आणि लगेच काय वाटाणे नसतात घरात, मग काय करायचं, बटाटे घ्यायचे उकडून आणि मग उकडून बटाट्यात मीठ टाकायचं, लाल तिखट टाकायचं, धन्याची पावडर टाकायची, कोथिंबीर टाकायची आणि मग त्याला पण झालं मिक्स करून घ्यायचं आणि झाला ना आपला मसाला तयार. मग काय ह्या पाणीपुऱ्या आणि तो मसाला घ्यायचा भरून आणि घ्यायचं लगेच पाण्यात डुबून आणि घ्यायचे आणि खाऊन, एक नंबर लागते बरं का पुरी. तुम्ही बनवून पहा आणि मला सांगा तुमच्या पुऱ्या कशा झाल्या होत्यात. आणि असं नाही की फेल होणार, एक नंबरच पुरी बनणार.